माझ्या कुर्ल्यातील बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. गेल्या दहा वर्षांमध्ये आपले आणि माझे नाते मजबूत झाले आहे. कुर्ला विभागात मी केलेल्या प्रत्येक कामाचं तुम्ही नेहमीच कौतुक केलेलं आहे आणि त्याचबद्दल मसराणी लाईन येथे जे फनेल झोन आहे आणि त्याच्यामुळे विकास पुढे येत नाहीत आणि त्याच्यामुळे फनेल झोनच्या बाबतीमध्ये एक धोरण असावं आणि त्याच्या निश्चितपणे त्यासाठी भविष्यामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुर्ल्यामधील आणि विशेष करून नेहरूनगरमधील एकोणीस इमारती ज्या पोलीस वसाहती आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मालकी हक्काची घरं मिळावी यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करतोय. आपल्या नेहरूनगरमधील जे आपलं कुर्ला डेअरी आहे त्या डेअरीमध्ये सुद्धा जो मी शब्द तुम्हाला दिला होता की त्या ठिकाणी बॉटनिकल गार्डनच होणार, तर त्यासाठी निश्चितपणानं या सरकारमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये बॉटनिकल गार्डन त्या ठिकाणी करणारच. आणि त्याचबरोबर आपल्या विभागातील क्रांतीनगर, साबेनगर, संतोषी मातानगर या विभागाचा पुनर्विकास करताना त्याच ठिकाणी त्यांना घरं मिळावी रेल्वेकडून, यासाठी रेल्वे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासन यांची संयुक्त बैठक घेऊन आणि त्याचबरोबर ब्रह्मा रेल्वे लाईन ह्या परिसरामध्ये असलेली घरं त्यांना सुद्धा त्या ठिकाणी जेव्हा डिमॉलिशन होईल, पण डिमॉलिशन होताना त्यांना त्या घराच्या बदली घर मिळा मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून माझी भूमिका असणार आहे. या सरकारने जे काही निर्णय आज घेतलेला, आज टोल फ्री मुक्त मुंबई, म्हणजे टो मुंबईत यायचं असेल तर पूर्वी टोल भरावा लागत होता, जायचं असेल तरी टोल भरावा लागत होता, पण आता टोल फ्री मुक्त मुंबई झालेली आहे. मुंबईमध्ये येण्या जाण्यासाठी पैसे देण्याची टोलमध्ये आव-, अजिबात आवश्यकता नाही. अशा प्रकारचा एक धाडसी निर्णय सुद्धा आपल्या सरकारने घेतलेला आहे. आतापर्यंत जशी साथ आपण दिलेली आहे तशीच साथ आपण पुढे मला द्याल अशा प्रकारची सुद्धा मला अपेक्षा वाटते. येणारी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये वीस तारखेला ही मतदान प्रक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये एक नंबरचं बटन हे आपलं धनुष्यबाणाचं आहे. या धनुष्यबाणावरच आपण बटन दाबून कुर्ल्यासाठी आपल्या स्वतःला निवडून द्यायचं आहे, एवढं आव्हान मी आज आपल्या प्रत्येकाला करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बटन नंबर एक धनुष्यबाणाचे, कुर्ल्याच्या लाडक्या आमदाराचे.